त्यांनी फक्त चाच पडून पाहिलं चाच पडून मुंबई स्वतंत्र करता येते का याच्यासाठी अगोदर जरा थोडस भाषेला डिवचून बघू महाराष्ट्र शांत राहिला तर पुढे ते पाऊल टाकू कोणाची माय व्हॅली आहे त्यांनी महाराष्ट्राला हात घालून दाखवावं मुंबईला हात घालून दाखवावा मजाक वाटला <क्णाद> काय आम्ही शांत आहोत याचा अर्थ गांडू नाही होत काही अंगावरती लादायचा प्रयत्न करत आणि मग आता माघार घेतली ना मग माघार घेतली त्याचं काय करायचं मग वेगळ्या ठिकाणी वळवा सगळं प्रकरण वेगळ्या ठिकाणी म्हणजे कुठे ठाकरांची मुलं इंग्रजी मीडियममध्ये शिकली बरं मग पुढे म्हणजे दादा भुसे मराठी मीडियममध्ये शिकून शिक्षण मंत्री झाले